मुलींना अ, शेती करणारी मुलं का नाही आवडत? त्यांना जॉब करणारीच मुलं का आवडतात?
शेतीत एक फिक्स इन्कम नसतो, तर जॉब करणाऱ्याचा एक फिक्स इन्कम असतो.
जॉब करणारी मुलं बाहेर शहरात जातात, कदाचित त्यांना पण वाटतं की आम्ही पण जरा गावात राहून कंटाळलोय, ग्लॅममध्ये जावं.
जर सिटीमधली मुलगी असेल तर ती इथल्या नेचरमध्ये ॲडजस्टेड असते, तिकडच्या नाही, म्हणून ते एक रिझन असतं.
अ, खेड्यातल्या ज्या मुली आहेत त्या शहरात लवकर ॲडजस्ट करू शकतात, पण अ, शहरातल्या मुली खेड्यात नाही करू शकत.
त्यांना सिटीत राहायचं असतं, त्यांना गावात राहायचं नसतं, शेतीतलं काम करायचं नसतं, इन्कम जास्त पाहिजे असती म्हणून.
गावाकडे राहणारे असतात, त्यांच्या सवयी वेगळ्या, चालीरीती सगळं वेगळं, त्याच्यामुळे ॲडजस्ट करायला वेळ लागतो.
गावामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असती, तसं राहायचं नसतं. हां, एकटं राहायचं असतं.
हा, माझ्यासोबतच्या ॲग्रिकल्चरच्या मुली आहे, पण त्यांना शेतकरी नकोय, जॉब करणारा हवाय.
हा, कामं नको वाटतात त्यांना. इथं पिक्चर बघायला आहे, खायला हॉटेलमध्ये वगैरे, त्यामुळे सिटीतच राहतात.
तुला कसं आवडेल, म्हणजे शेतकरी का जॉब?
बागायतदार.
मला आवडतो शेती करणारा मुलगा.
शेतकरी मुलं पण चांगले असतात, त्यांना मॅनर्स असतात, मुलींशी कसं बोलायचं कसं नाही.
गावातल्या मुलींना आवडतो गावाकडचा शेतकरी मुलगा, ते सिटीतल्या मुलींचेच नखरे फक्त का शेतकरी नको, जॉबाला पाहिजे.
शेतकरी मुलां म्हणजे चांगलेच असतात, पण लॉयल पण असतात आणि कष्टाळू पण असतात.
कमी काय नसतं, मुलं शेतीत जशी राहतात तशी बाहेर एकदम सिटीतल्या मुलांसारखीच राहतात.